सन्माननीय राहुल भैया साळुंके हे आपलं मनोगत व्यक्त करीत आहेत. राहुल भैया साळुंके, विनंती आहे लगेच आपण माईक जवळ या.
आजच्या या टेंभूच्या 6व्या टप्प्याच्या भूमिपूजन शुभारंभ व बसस्थानकचा शुभारंभ तसंच आपल्या शेतकरी भव्य मेळाव्यासाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री शंभूराजे देसाई साहेब यांचं आता थोड्याच वेळामध्ये आगमन होत आहे. खरं तर मला इथं आता बोलायचं आहे, परंतु एक काही गोष्टी सांगायच्या आहेत. स्टेजच्या जर डाव्या बाजूला आपण बघितलं तर लाडक्या मुख्यमंत्र्यांसाठी लाडक्या बहिणींचं आगमन झालेलं आहे आणि लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा विनंती आहे, आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून या शेतकरी मेळाव्यामध्ये सगळ्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर आज या कार्यक्रमासाठी भव्य अशा शेतकरी मेळाव्यासाठी जर आपण बघितलं तर अजून बऱ्याच ट्रॅफिक जाम झालंय. भिवघाटावरती 300 गाड्या थांबल्यात, पारनाक्यावरती गाड्या थांबल्यात. आज न भूतो न भविष्य असा हा शेतकरी मेळावा संपन्न होत आहे. जिकडं बघाल तिकडं भगवं वातावरण झालेलं आहे. भाऊंच्यावरती प्रेम करणारे, भैयांच्या आणि दादांच्या वरती मनापासून प्रेम करणारे सर्व इथं आपण माता भगिनी आणि बंधू इथं एकत्र आलोय. मला जास्त काही बोलायचं नाही, परंतु काही गोष्टी मला सांगायच्या आहेत की आता आपण इथं जरी शेतकरी मेळावा असला तरी आता 15 ते 20 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल आणि नोव्हेंबरला विधानसभेचा मतदान होईल. त्या मतदानासाठी आपल्याला आपले फिक्स आमदार आहेत सुहास भैया बाबर आणि भैयांच्यासाठी आपण इथं एकत्र आलोय. तसं सांगायचं म्हणलं तर आता तुम्ही बघताय विरोधकांची अशी अवस्था झाल्या, दररोज कुठं ना कुठं बैठक घ्यायची चालू आहे, इथं बैठक घे तिथं बैठक घे. मला त्यांना सांगायचं आहे, 5 वर्ष तर जनसामान्य जनते जर तुम्ही जाऊन बसला असता, त्यांच्याशी चर्चा केली असते, त्यांच्या अडीनडी तुम्ही जाणल्या असत्या, त्यांच्या अडचणी जाणल्या असत्या, तर तुम्हाला बंद खोलीत खोपऱ्यामध्ये चर्चा करायची वेळ आली नसती. एक मराठी गाणं आहे, गाणं तुम्हाला सांगतो, शोधू कुठं शोधू कुठं दिसला ग बाई दिसला. ह्या इलेक्शन मध्येच फक्त हा दिसला, आधी मध्ये कुठं सुद्धा दिसत नाही हा. आता ह्या विरोधकाची अवस्था आहे. विरोधकांना एक मला सांगायचं आहे की विकासाच्या कामाबद्दल आपण बोललं पाहिजे. भैया असतील, दादा असतील, एक वैशिष्ट्य आहे भैयांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर आपला तरुण तडफदार आपले होणारे आमदार उच्च शिक्षित आहेत, MBA आहेत, त्यांना माहित आहे खानापूर मतदारसंघाची कशी मॅनेजमेंट करायचं आहे, कसा विकास करायचा आहे. त्याचबरोबर त्यांनी ॲडव्होकेट म्हणून पदवी घेतलेली आहे. गोरगरीब जनतेला न्याय कसा द्यायचा आहे ह्या सुसंस्कृत व्यक्तिमत्वाने शिकलेला आहे. काकींच्या व भाऊंच्या या सुसंस्कृत वारसा जपणारं हे अमोलदादा आणि सुहासभाई हे नेतृत्व आहे. आता जर पुढे बघितलं विरोधकांच्याकडं तर बालिशपणा आहे, बालिशपणा. त्यांना समजेना काय करायचं आहे. आजची ही गर्दी बघून गड्यांची छातीमध्ये धडकी भरल्या, अर्ज भरायचा का नाही ह्या विचारात ते आता पडलेत. कारण डिपॉझिट जप्त होणार हाय, कारण लाडक्या बहिणींनी ठरवलंय लाडक्या मुख्यमंत्री आणि आपला लाडका भैया. त्यामुळे ह्या वेळेला येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण सगळ्यांनी भाऊंच्या केलेल्या कामाची पोच पावती, भैयांनी केलेली गेली 10-15 वर्ष सर्वसामान्यांच्या तळागाळात मिसळून केलेलं काम. आज विकासाच्या दृष्टीने जर बोलायचं म्हणलं तर विरोधकाकडे बोलायला संधी नाही, कामच नाही. जे आपण काम करू त्यांनी म्हणायचं आम्ही त्यात आहे. अरे तुम्ही कुठं आहे काय आहे सगळ्या जनतेला माहित आहे. प्रत्येकाला एक गोष्ट माहीत झाली, ह्यांचा मेळ लागत नाही, सर्वे केलं, सगळं केलं, गडी 16% वर काय अजून गेलेला नाही. आणि आपलं भैया 64% आहेत, लोकांची मागणी आहे फक्त भैया आमदार पाहिजेत. कारण या जनतेचं आणि या जनतेच्या मनातला आमदार आहे आपला भैया. आणि या भैयांच्यासाठी आपले दादा, दादा कसा असावा तर दादा अमोल दादा सारखा असावा. मी मी म्हणणारा नसावा, कुणाला तर थांबा म्हणणारा नसावा, कुणाला तर वडिलाला थांबा म्हणणारा नसावा, तर माझ्या धाकट्या भावाला पुढे जा म्हणणारा असावा. असा हा आमचा अमोल दादा. नेतृत्व करायची काय परिपक्वता असेल, भाऊंचे संस्कार, काकींचे संस्कार, या शिकलेल्या संस्कारामध्ये आपले भैया आणि दादा तयार झालेत. आणि त्याचबरोबर त्यांना साथ असणाऱ्या त्यांच्या अर्धांगिनी सोन्या वहिनी असतील, शीतल वहिनी असतील, आणि त्यांच्या बरोबर असणाऱ्या शिवाजी महाराजांचं एक राज्य होतं, 12 जाती 18 पगड जातीला घेऊन एकत्र काम केलेलं होतं. या 18 पगड जातींना घेऊन काम करत असताना तेच काम आपल्या भाऊनी केलं. कुठलं गाव, लहान गाव, मोठं गाव, छोटं गाव, तरी कुठलाही विचार केला नाही. हा माझा कार्यकर्ता आहे, हा माझ्या जनतेसाठी काम करणारा तळागाळातला कार्यकर्ता आहे, त्याचं काम केलं पाहिजे, जनतेचं काम झालं पाहिजे, तळागाळातलं काम झालं पाहिजे. ह्यासाठी हे काम करणारे हे नेतृत्व आणि हे काम करणारे नेतृत्व भाऊंच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही आम्ही सगळे कार्यकर्ता आपण तयार झालो आहोत. भैया आले, टाळ्या वाजवा. माननीय सुहास भैयांचा, माननीय सुहास भैयांचा, आमदार सुहास भैयांचा, आमदार सुहास भैयांचा. लाडक्या बहिणींच्यासाठी लाडका भाऊ म्हणजे आपला सुहास भैया आलेले आहेत. त्यांचं टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी स्वागत करावं.